तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज जवळा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आ, तालुका औंढा जिल्हा या हिंगोली आहे मित्रांनो. गाव हा जवळा आहे. हा बाजार मित्रांनो दर रविवारी दर रविवारी मित्रांनो या ठिकाणी हा बाजार भरतो. तर या बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या काटेवाडी, गावरान, उस्मानाबादी, बिट्टल संपूर्ण जातीच्या येतात. म, जास्त करून तर मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला अं, गावरान शेळ्या भेटून जातील. तर कोणाला अं, शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील मित्रांनो. तर तुम्हाला यायचं असेल तर या बाजारामध्ये तुम्ही येऊ शकता. महामंडळाची व्यवस्था व्यवस्था आहे. बसनं पण या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि स्वतःचं प्रायव्हेट वाहन पण करून या ठिकाणी या बाजारामध्ये येऊ शकता. तर खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात या बाजारामध्ये. तर आज दिनांक चौदा चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार आहे मित्रांनो. तर पाहूया संपूर्ण तुम्हाला आजचा काय बाजारभाव आहे आपला जवळा बाजार. तर संपूर्ण शेळ्याचे काय बाजारभाव आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता अशोक मामाची गाडी आलेली आहे आपल्या जवळा बाजारामध्ये. टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या आलेल्या आणलेल्या आहेत यांनी- यांनी. तर प- दाखवतो तुम्हाला संपूर्ण शे म- शेळ्याची काय किंमत आहे दाखवतो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या मित्रांनो गावरा गावरान हुंड्या जाती शेळ्या आलेल्या आहेत. अं, तालुका मित्रांनो औंढा नागनाथ आहे, जिल्हा हिंगोली आहे. अं, गाव हा जवळा बाजार आहे. दर रविवारी हा ठिकाणी या बाजारामध्ये भरतो, अं, बा- बाजार भरतो या मैदानामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण क्वालिटी एक नंबर आहेत. दोन्ही पण गाभण आहेत ना? दोन्ही पण गाभण आहेत. पाठीमागून कास पण पाहू पाहू शकता दोन्हीची पण. त्या मागलचीच काय किंमत सांगली हो?
जोडीची एक्याऐंशी.
जो जोडीची एक्याऐंशी, अं, जोडीची एक्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला तर. आणि किती वितान असेल आता?
ती दुसऱ्या येता नाही, ही तिसऱ्या नाही.
ते मित्रांनो अलीकडची दुसऱ्या वितान आहे आणि तिसऱ्या वितान आहे. तर अं, कमी जास्त होईल.
होईल होईल.
अं, दाताला कसे आहेत आता?
ती सहा दात ही नेटकी आली.
हे सहा दात आणि आलेली आहे मित्रांनो ही. तर अं, तुमचं नाव सांगा मला एकदा,
व्यंकटी भीमराव बनसोडे.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता हा जवळ्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. क्वालिटीला या ठिकाणी या बाजारामध्ये तुमचा पैसा आहे. तर पाठीमागून कास पाहू शकता शेळीची मित्रांनो, शेळीची लांबी रुंदी हाईट पाहू शकता. एक नंबर गावरान शेळी आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली हो याची किंमत?
तिचे बत्तीस हजार सांगितले दादा.
सांगायची बत्तीस हजार आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
याची कमी होऊन जाईल.
अं, आणि किती वितान असणार आता ही?
तिसऱ्या नाही ती.
तिसऱ्या वितान शेळी आहे. आणि अं, दाताला कशी आता?
दात दाताला करे दाताला.
हां, दाताला कडदात आहे का?
हा
दाताला कडदात आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
पूर्ण.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस. समोर उडा तिला पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. कडदातामध्ये आहे, प्युअर गावरान आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल गावरान मोठी मापा शेळी, त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता या ठिकाणी जवळ बाजारामध्ये शेतकरी शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
विकासराव हे घ्या.
हा गावरान शेळी आहे मित्रांनो. शेळीची कास पाहू शकता, एक नंबर आहे. दोन पिली आहेत. पाठ बकरी आहेत का? दोन्ही पण पाटी आहेत. गाव कोणतं हो तुमचं?
तरच राहत जवळ येतात.
जवळच आहेत का? तर किती वितान असेल शेळी आता ही?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे आणि अं, दोन्ही पण पाटी आहेत. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर शहाऐंशी चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस हजार.
नव्वद पंच्याहत्तर शहाऐंशी चौऱ्याण्णव तेवीस. आणि किती म्हणली किंमत? सव्वीस हजार सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो होईल.
मित्रांनो, सव्वीस हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. अं, त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ही पण शेतकरी शेळी आहे आणि अं, एक बकर आहे तिच्या खाली आहे. आणि काय म्हणली होईची किंमत? पंधरा हजार ना?
पंधरा हजार पंधरा हजार.
पंधरा हजार सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि पलीकडची तुमची आहे का ती हुंडी?
पलीकडे अकरा हजार.
पलीकडची मित्रांनो अकरा हजार. गाभण आहे का सडी आहे?
गाभण आहे याल झाली.
यायला झालेली आहे मित्रांनो. किती वितान असणार ती?
दुसऱ्या येता नाही हे.
दुसऱ्या वितान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो
सव्वीसचा नंबर दे. सव्वीसचा.
नंबर घ्या यांचा, अठ्ठ्याऐंशी झिरो तीस बावीस नव्वद सव्वीस. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
व्हॉट्सअपला तर एकदा नंबर येईन.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आता बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्याच्या गावरान शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे. क्वालिटी पाहू शकता शेतकऱ्याची आहे. काय सांगितलं दादा किंमत याची? किंमत काय सांगली? किंमत काय सांगली याची? यायलीत का मित्रांनो? अं, मालक यायच्या राहिलेले आहेत. आता तुम्हाला किंमत सांगली असती. कोण्या गावची आहे माता शेळी? शिरलेची आहे मित्रांनो शेळी. दोन्ही पण बकरी आहेत, दोन्ही पण बकरी आहेत. अं, त्यांच्या किंमत काय अजून सांगणार सांगणार नाहीत, कारण ते मालक यायचे राहिले, त्यामुळे काही किंमत सांगू शकत नाही मी. तर या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. अं, याच्या खाली दोन पिले आहेत. सडा सड्याची क्वालिटी पाहू शकता. अं, बापू काय सांगली हो किंमत तिची?
याची सव्वीस.
सव्वीस हजार किंमत सांगायला तर पाठ बकरी आहे का? दोन्ही पण पाटी आहेत. पाटीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. आणि किती वितान असं आता?
ही दुसरी आहे तरच.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, नवाट पाट आहे. तो कोणाला पाहिजे असेल तर करायला डिग्रस म्हणून एक गाव आहे, त्या गावचे आहेत. फोन नंबर सांगितलं.
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्याण्णव बत्तीस एकोणचाळीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्याण्णव बत्तीस एकोणचाळीस.
चौतीस एक्याण्णव बत्तीस एकोणचाळीस.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर दुसऱ्या वितानच आहे, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता भांडी शेळीचा सौदा चालू आहे. अशोक मामाच्या दावणीवरचा शेळीचा सौदा चालू आहे. हो दाजी, हीच का ही गाजरकोटा खाली मित्रांनो शेळी आहे, ही पाहू शकता. कपाळाला पांढरा आहे. या शेळीचा सौदा चालू आहे, तुम्ही लाईव्ह पाहू शकता आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर. खाली तिच्या दोन पिल्ले आहेत, दोन्ही पण बकरे आहेत.
हे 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 बकरी इथं. ए, ये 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 ए, ये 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 ये.
शेळीची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. टॉप क्वालिटीच्या मित्रांनो शेळ्या आणल्या, संपूर्ण शेळ्या पाहू शकता तुम्ही.
ये.
सतरा हजार आले.
असं म्हणा ना का राग
हो ना, राग तुमच्या राग, तुम्हाला राग नाही, आम्हाला राग नाही.
ही शेळी आहे मित्रांनो, शेळीची कास पाहू शकता.
तुम्ही सांगितलं तर आम्हाला राग नाही, आम्ही मागितलं तर तुम्हाला राग नाही.
गावरान शेळी आहे मित्रांनो,
नाही नाही हो हो नाही म्हणा दादा तसं नाही.
क्वालिटी एक नंबर आहे
सतराला आणि वीसला म्हण नका असं.
नाही जवळ बरं ऐक ना, पंचवीस आणि चोवीस नाही येत.
हं. नाही पंचवीस चोवीस येत नाहीत ना.
हा मग जवळ सांगायचं असतं.
सव्वीस म्हणलं पंचवीस द्या चला.
नाही तसं गुडघ्या नका मी दणकर मागतो एकदाच मग अठरा हजार आले.
हा म्हणा दणकन म्हणा. तसं वीस म्हण नका हो, घ्यायचे असेल तर चोवीसला द्यायची तर काल खेळत बसायचं.
मग द्यायची केवढ्या तुम्हाला? आहे का असं असं हिस्सा दिले ना पटकन आम्ही काय घेऊन जाणार काय नाही तुमचा हिस्सा नाही.
अरे ये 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 ए ये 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 ए ये ये ये.
वीसच्या मध्ये वाढते काही बा, वीसच्या मध्ये वाढते काही.
ओ नाही वीसच्या मध्ये नाही दादा.
काय मी कमी मागत नाही काही नाही, कारण काय हे आहे ना आपल्या आपल्या नेलेले पाटर सांभाळायला.
हो हो
शेळी चांगली आहे, पिले चांगली आहे, दोन बकरी आहेत.
त्या दोन्ही बहिणीच होत्या त्या, त्या संगत राहत होता.
हो ना मग, हो ना मग वीसच्या मध्ये वाढते काही बी.
ते वर आणा तिला.
ए कार्तिक चोवीसला
ते शेळ्या का
चोवीस बावीस येणार दादा,
मग तुम्ही तसं अठरा आणि वीस म्हण नका.
एकोणीस हजार मग केवढं राहते बरं ऐकलं ना, चोवीस का काय एकच
नाही एकोणीस आणि वीसला होत नाही दादा. म्हणलं चोवीस हजार म्हणलं.
मित्रांनो. अशा प्रकारे सौदा असतो मित्रांनो.
साडे तेवीस बरं अजून तिकडे तुझ्या दोन दोन इकडे सौदा नको करू तुम्ही, आम्ही इथं बोलावतो.
बोला बोला. नाही दोन्ही दोन्ही कर करा ना. पिले गाडी टाकायला दादा, पिले हाता गळून यायले.
पिले राहू दे, आमच्या आमच्या माणसाला पाहू दे ना ते पिले.
हा धरा हाता गळून यायले तर माझ्या हातात धरू धरू खाली पळाल का दादा? त्या बुडाडत असतात का? एक किलो आहे का दादा?
जे जे बोलून दे चल.
पिले पहा ते हाता गळून यायले तर म्हणा साडे तेवीस.
ते बोलून दे चल. नाही तसं नको म्हणून,
हा मग तेवीस देता का? हा मग तसं तुम्ही वीस आणि एकवीस म्हण नका बरं दादा.
तसं नको म्हणून, जवळ द्या सांग. हा द्या सांग.
म्हणा वीस आणि एकवीस म्हण नका. दणकन म्हणा.
हा काय बोलू आता, एकोणीस म्हणून घ्या
नाही एकोणीस वीसची नाही दादा.
साडे एकोणीस बरं ते नको, हे वीस हजार द्यायचे केवढ्या द्यायची मग असं लगेच तेवीसला बावीस ऐकत नाही बाळा ती.
नाही ना वीसला बी होत नाही. नाही नाही म्हणलं तेवीसला द्यायची का? नाही मग राहू द्या दादा.
पिले लहान आहेत ते म्हणून पिले पिले लहान आहेत, तिकडे पळायला कोणी पटकन घेणार.
असू द्या दादा. पिले कसे आहेत? नाही असू द्या. नाही पळायला
शेळी मित्रांनो, शेळीची कास पाहू शकता तुम्ही, एक नंबर शेळी आहे.
ओके
दाखवा पिले थोडा शेळ्या सोडून जात नाही.
नाही ते सांगितलं
धरा धरा.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. गावरान शेळी आहे. किती वितान असेल दादा ही?
आता दुसऱ्या येणार आहे.
दुसऱ्या विताच आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, कास पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. मोठ्या पैसे आहे मित्रांनो. दुसऱ्या विताना नवाट आहे. कासाला दोन बकरी आहेत. पिल्ल्याची क्वालिटी, शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
पण गाबण्याशी पडता हे बाहेर पडलेलं चांगलं आहे, कोणी असेल चांगलं.
म्हणू नको तुझे मला गरीबाला तेवढं तेवढं त्याची ईद गलत.
नाही वीसला एकवीसला नाही देता.
बरं त्याची ईद गलत, तू तेवीस गलत साडे तेवीस म्हणू नको.
हो
ते या म्हणावं तिला
म्हणलं ना तेवीस म्हणलं.
तेवीस म्हणला बोलून दे.
नाही तुम्ही बोला.
मी म्हणा शेळी द्यायला लागेल.
नाही नाही वीसला नाही आला नाही दादा.
मागितली दादा, कमी नाही मागितली. शरीरात विचारच नाही मी आता.
नाही विचार काय होता दादा झालं ते.
मी म्हणल्यावर शेळी द्यायला लागेल.
बोला ना पुरली तर देऊच ना.
अरे नाही मग दोघं त्यांच्या.
नाही काय करणार दादा. हो हो हे सौदा करायचं नाही नाही
कर भोवणी करतो ऐक, भोवणी के यायच्या हाताची भोवणी झाली तर शेळ्या फटाफट समजा ऐकते.
नाही शेळ्या तर ऐकणार तो शेळ्या राहणार आहे त्यांच्या.
होय समजा शेळ्या ऐकते.
अशोक मामा कमी मागितली.
मग काय चालू आहे?
बकरी दाजी दोन्ही बकरी आहेत.
बकरी आहेत मित्रांनो दोन्ही पण.
चोवीस कॅरेट माल आहे.
हे मामू इधर आ गए, अशोक मामू.
नाही कमी नाही बाबा, पाहिलो बाबा.
तू पाहणार तू बा- तू व्यापारी आहे, तुझ्या जवळ येत म्हणून तुला कमी कमी म्हणा लागले.
आपल्या थोडी आपल्या भरोशा ह्या विषयी मग शेळ्यामध्ये
बांधून टाका आपलं काय करा, ते दोऱ्या लावा, चला एखादी बांधून टाका, चला चला जा.
हे आवडली मला शेळ्यामध्ये समजा.
नाही ठोक, नाही नाही एकवीसला नाही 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 नाही, ठोकू नका, ठोकू नका, जाऊ दे.
अ नाही नाही
चला बांधून टाका, चला.
पिल्लू शेळी पाव हे ध्यान टाका हे त्यावर पाठवा रे.
ए दे जाऊ दे. नाही, नाही. अरे व्यापारी रे. नाही नाही आपल्याला कोणी भेटायची हो.
चोवीस कॅरेट आहे मामा, किती खुशामत केली त्या बुवा.
चला बांधून टाका, चला.